रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा मैत्रिणी, इथं मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे, गव्हाच्या पिठाचा, आणि आता आपल्याला त्याची चपाती लाटून घ्यायची. आता तुम्ही म्हणसाल याचं काय करायचं? एका चपातीमुळे अगदी पोटभर नाश्ता असा बनवायचा बघा. आता तुम्ही म्हणसाल एक चपातीमुळं कसं काय पोट भरण एका चपातीने, पण तुम्ही बघा आता मी कशी करते. बघा, या कडा पूर्ण दाबून घेतला, तेल लावून त्याची घडी घातलेली, आणि आता मी ही चपाती लाटून घेणार आहे. अगदी पातळ लाटायची, मस्तपैकी फुगली बी पाहिजे बघा. अशा पद्धतीने आपल्याला ती चपाती लाटून घ्यायची. आणि असा काहीतरी वेगळा नाश्ता असला की खूप मस्त वाटतो खायला बी. आणि अगदी म्हणतात ना पिझ्झा टाईप, अगदी तो पिझ्झा टाईपच होणार आहे असं. आपण त्याला लागणारे साहित्य बघा, इथं टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर, गाजर घेतलं आहे थोडं, आणि ह्या मिरच्या मी नंतर यूज करणार आहे. उरलेल्या सामानापासून त्या मिरच्याचं तेवढं काहीतरी बनवणार आहे बघा. आता हे संपूर्ण एका वाटीत टाकून देते. आपण जेवढं घेतलं आहे तेवढं टाकणार. आणि गाजर हे किसून घेतलेलं आहे बघा. आणि ही 2 अंडी मी त्याच्यात फोडून टाकणार आहे. आता शक्यतो 2 अंडी तर नाही लागणार, पण मी घेतल्यात. हा नाश्ता एका अंड्यातच तयार होतो. आणि इकडे तवा आपला रोजच्या वापरणीचा तवा मी तापाय ठेवलेला आहे बघा. आता आपल्याला कोणते कोणते मसाले टाकायचे आपण तेवढे टाकू शकता ह्याच्यात. कोणाला किती तिखट लागतं, कोणाला किती नाही, अशा पद्धतीने आपण टाकायचे. आणि एवढा छान लागतो ना खरंच मैत्रिणी, खूप छान लागतो आणि पोटही अगदी भरतं. चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे बघा, जास्त बी नाही. चला मग आता पुढची तयारी करून घेऊया. इकडं आता तवा तापलाय, तव्याला मी तेल लावते. साधारण लावायचं, जास्त बी नाही. नंतर आपल्याला पुन्हा सोडायचं थोडंसं तेल. आता ही चपाती छानपैकी भाजून घ्यायची आपल्याला.
आणि जे हे मिश्रण आहे ते आपल्याला मिक्स करायचं बघा, पूर्ण हलवून घ्यायचे की संपूर्ण याचा एकजीव झाला पाहिजे. अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आणि मीठही संपूर्ण लागलं पाहिजे. आणि तुम्ही अजूनही त्याच्यात भाज्या यूज करू शकता तुम्हाला हव्या तेवढ्या. चपाती बी आपली फुगलेली आहे बघा छानपैकी. आणि अगदी झटपट होणारा नाश्ता आहे हा, अगदी 5 मिनिटात तयार होतो. आणि ही एक चपाती खाल्ली की दमदमीत माणूस होतो बघा. अगदी म्हणतात ना पौष्टिक हेल्दी असा हा नाश्ता आहे, खूप छान होतो. हां, चपाती बघा आता छान भाजलेली आहे आपली, अगदी खरपूस भाजलेली आहे मस्तपैकी. आता हे बेटर आपण त्याच्यावरून लावून घेऊया, अगदी संपूर्ण लावायचं सगळीकडून. आणि आता तिला पलटी मारून घ्यायची बघा. आणि पुन्हा आपल्याला साईडने थोडंसं तेल सोडायचे, म्हणजे जे बेटर आपण लावलं ते अगदी छान फुगतं. आता या बाजूने बी आपल्याला लावायचे बघा. हे बघा अशा पद्धतीने अगदी छान लावून घ्यायचं आपल्याला. आणि आता मी पुन्हा पलटी मारणार आहे, कारण की खालची बाजू अगदी शिजून निघालेली आहे. हे बघा किती छान परतले. आता पुन्हा आपण थोडंसं तेल साईडने सोडून देऊया. आणि अगदी मंद गॅस करून मी ते शिजवले आणि एवढं छान होतं ना मैत्रिणी, खूप छान, अगदी चवदार. असं वाटतं आपण दरवेळेस सारखं हेच करावं, असा नाश्ता होतो अगदी मस्त.
हे बघा आता तयार झालेलं आहे ते. मी आता त्याला कट मारून घेणार आहे मधून बघा. आणि सहज सहज कलथा घातला तरी त्याचे दोन तुकडे होतात. पोटभरीचा नाश्ता म्हणतात ना, ह्यो असा. हे बघा किती छान वाटते. आता या 2-3 मिरच्या आहे त्याच्यापासून बी काहीतरी बनव, कारण की आपल्याला उरलेलं आहे ना, मग ते वाया नाही घालवायचं. त्या मिरच्या थोड्या मी परतून घेते बघा आणि नकळत त्या मिरच्यांवर मीठ टाकते, म्हणजे मिरच्यांना कसं आहे मीठ लागेल. आता त्या मिरच्या छान आपण परतून घेऊया. आणि अगदी हे जे तुम्ही नंतर करसान ते परत कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, पावासोबत खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. आणि हे बेटर राहिलेलं मी त्याच्यावर ओतून देणार आहे बघा, अगदी छान पद्धतीने. म्हणजे कसं आहे, वाया जात नाही मिरच्या, तर मिरच्या बी छान. आणि ह्या मिरच्या अजिबात तिखट नाही आहे, खूप छान अगदी कवळ्या लसलशीत पोपटी मिरची आहे बघा. झाला का नाही डबल, म्हणजे अजून एक माणूस खाईन एवढा तर नाश्ता झालेला आहे. अगदी 2 माणसांना पुरेन असा नाश्ता आहे हा. मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा नाश्ता आजचा माझा? नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला मग उद्या भेटूया. बाय.